जा.
ये इकडं.
पहिलवान जा.
ये, तुझं नाव काय?
आकाश.
शाळेत कितवीला?
दुसरीला.
अभ्यास करतो का?
हा.
दात मस्त आहेत पण. ये दीदी. आज तुमचा सगळं जर समजा ऑपरेशन करायचं जर झालं ना, डोळ्यांचं ऑपरेशन जर समजा तिथं आपण चेकअपला एक वेळ नेणार तुम्हाला, तिथं ते लोक चेकअप करणार. चेकअप करून जर समजा ते जर बोलले की ऑपरेशन करून तुम्हाला दिसू शकताय, जर ऑपरेशन करून जर तुमचं जर तुम्हाला पहिल्यासारखं परत जर दिसायला लागलं ना, तर ते लोक सांगतील की बाबा या या दिवशी तुम्ही या, त्यांना आपण ऑपरेशन करू. ऑपरेशन तिथं तुमचा फ्रीमध्ये पण होईल, एकही रुपया न घेता पण करतील. आणि जरी लागला वरती बाहेरून जर काय औषधं बिषधं तर त्याचा पण आपण बघू. जय शिवराय मित्रांनो, मी pravin varkute तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज होळीची सुट्टी आणि रविवार असल्यामुळे आज कुठल्या गड किल्ल्यावर न जाता आज असाच एका खेड्यागावामध्ये फेरफटका मारण्यासाठी मी निघालेलो आहे. आणि आता कसारा घाटातून पुढे जो मोखाडा रोड आहे त्या रोडला मी आहे. आणि आता मी आज इकडे दिवसभर फिरणार आहे. तर जे गाव खेडे आहेत त्या खेड्यांमधील लहान मुलांसाठी बिस्किट पुडे मी घेतलेले आहेत आणि ते बिस्किट पुडे मी वाटण्यासाठी आज निघालेलो आहे. आणि कशी परिस्थिती आहे इकडे, खेडेगावातील लोक कसे राहतात, तर त्याची थोडीशी माहिती घेण्यासाठी मी आज निघालेलो आहे. तर चला मग आता आपण या आजच्या प्रवासाला सुरुवात करूयात. आणि संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी कुठपर्यंत फिरलो किंवा कोणत्या कोणत्या गावांना मी आज जाणार आहे ते मी सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आता निघूयात आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करूयात. आज तुमचा सगळं जर समजा ऑपरेशन करायचं जर झालं ना, डोळ्यांचं ऑपरेशन जर समजा तिथं आपण चेकअपला एक वेळ नेणार तुम्हाला, तिथं ते लोक चेकअप करणार. चेकअप करून जर समजा ते जर बोलले की ऑपरेशन करून तुम्हाला दिसू शकताय, जर ऑपरेशन करून जर तुमचं जर तुम्हाला पहिल्यासारखं परत जर दिसायला लागलं ना, तर ते लोक सांगतील की बाबा या या दिवशी तुम्ही या, त्यांना आपण ऑपरेशन करू. ऑपरेशन तिथं तुमचा फ्रीमध्ये पण होईल, एकही रुपया न घेता पण करतील. आणि जरी लागला वरती बाहेरून जर काय औषधं बिषधं तर त्याचा पण आपण बघू.
कारण की तुम्हाला जर दिसायला लागलं म्हणजे तुम्ही कसं एका जागी आता बसून आहेत बरोबर ना, तुम्हाला कुठं जाता येत नाही, काय नाही काय नाही, किंवा काही स्वतःची पण कामं करता येत नाही. दुसरी कामं जाऊ दे, पण स्वतःचा पण स्वतःला माणसाला पाणी प्यायचं असेल तर तुम्हाला हाताने असं शोधत शोधत हे करायला लागतो बरोबर ना. मग त्या गोष्टी कुठेतरी होतील, प्रयत्न करून बघू आपण. आता या गावाचं काय नाव काय तुमचं?
जांभूळवाडी.
हा, तर जांभूळवाडीमध्ये ना. तर मित्रांनो आता आपण सकाळी निघालो होतो, तर कसाऱ्यावरून इकडे आपण विगाव मार्गे असं आलो होतो.
हा.
इथे एक खोडाळ्याच्या थोडा राईट साईडने जेव्हा आम्ही इकडे वर आलो देवगाव रोडला, तर जांभूळवाडी म्हणून गाव आहे. तर त्या गावामध्ये छोटी म्हणजे छोटी वाडी आहे, त्या वाडीमध्ये आपण आलेलो आहेत. इथं 5-6 लहान मुलं पण आहेत आणि ते आजोबा आपल्याला भेटलेले आहेत की ज्यांना आधी दिसत होतं, पण आता जवळजवळ 1-2 वर्षापूर्वी त्यांचे नजर गेली. तर त्यांना कुठेतरी ऑपरेशनसाठी आपल्याला बघायचं आहे का बा, जिथे त्यांना जर ऑपरेशन होऊन त्यांना जर परत पहिल्यासारखं जर दिसायला लागलं तर खूप चांगलं होऊ शकतंय. म्हणून आपण आता हा व्हिडिओ त्याच्यासाठी बनवतात. तर बघूयात, प्रयत्न करूयात. तर त्यांच्यासाठी आपण हॉस्पिटल जर कुठे असेल तर त्याच्यासाठी जर तुमच्या कुठे जर असं NGO असतील का जे लोक यांच्यासाठी फ्रीमध्ये ऑपरेशन करू शकतात किंवा चेकअप करू शकतात, तर नक्कीच मला तुम्ही संपर्क करा. तर आता आपण बाकीची जी मुलं आहेत त्या मुलांना पण आता ती शाळेत जातात, तर कितवीला जातात त्यांचा त्यांना आता विचारू आपण. तू कितीला शाळेत? चौथीला का? अभ्यास करतो का? रोज अभ्यास करतो का? शाळेत रोज जातो का? मग आज सुट्टी का? मग सुट्टीच्या दिवशी उन्हात फिरतो का? का उन्हात नाही फिरायचा? आणि ही बाई छोटी घे, छोटी
तिकडे पाहते.
बाबू घे, खाऊ घे, घाबरले घे.
खाऊ घे ना. घाबरतात.
जून महिन्यात जर आलो तर कपडे जर समजा यांना वापरण्यासाठी चांगले कपडे, म्हणजे कसं असतंय जे आता शहरामध्ये ते आमचे जे कॉन्टॅक्टमध्ये लोक आहेत ना, तर ज्यांच्या म्हणजे कसं असतंय कपडा घेतला महिनाभरात लगेच दुसरा नवीन घेतला तर हा दिला ठेवून तसाच.
हा. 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 हा.
मग असे चांगले कपडे असतात. आम्ही मध्ये इकडे ना वीगावच्या तिथं ना चिंचवाडी आहे ना गाव खाली बघा, तर चिंचवाडीमध्ये पण कपडे वाटप केले ना, तर तिकडं पण जेव्हा वापरण्याचे कपडे दिले ना तर ते नवीनच कपडे चांगले चांगले.
हा. हम्म. हा.
तर तसे कपडे या मुलांना जर दिले तर घेतील का? घेतील ना.
हो.
आणि जर समजा मुलींच्यासाठी पण कपडे असतील तर ते पण बघतो, तुझ्या साईडचे पण असतील ना म्हणजे मोठ्या मुलांचे, तर डायरेक्टली आम्ही काय करू माहिती आहे का, जेवढे असतील ना तेवढे घेऊन येतो, बघू.
हो. हो.
मग जर समजा होत असतील ज्याला मापाने होतील त्याला आपण देऊन टाकू.
ठीक आहे.
हा चालेल ना.
ठीक आहे.
आता पुढे इकडून किती किलोमीटर असेल तरी पण वाडा गाव आहे.
इथून आहे 7-8 किलोमीटर बघ.
ओके चालेल चालेल. मग मी ना मला कॉन्टॅक्ट नंबर तुमचा द्या की माझा नंबर लिहून घ्या.
घ्या घ्या ना, घ्या ना माझा.
ओके.
आंबे खाता का? आंबे खाता? कुठे आहेत बाकीची पोरं? कुठे आहेत बारकी बारकी? ते बिस्किट काय ये ना बिस्किट ये दीदी ये. दुसरी कुठे आहेत? ए, धर बिस्किट घे ये. शाळेत जातो का तू? शाळेत जातोस का? शाळेत जातोस का? मग आता काय करायचं? आंबा पाडायला धरलं का? वा वा, मजा आहे. हा ना, आम्ही असंच इकडून मगाशी तिथं जांभूळवाडी म्हणून गाव आहे ना, तिथं पण गेलेलो.
हा हा हा.
तिथं बारकी पोरं भेटली ना, तिथं त्यांना बिस्किटा दिली. आता पुढं असंच निघालो, बोला जाऊ दे पुढं. इथं हे कुठलं आहे गावाचं नाव काय?
लोणवाडी.
लोणवाडी का? इथं किती घर आहे टोटल तरी पण?
इथं 74 घर आहे.
74 घर. म्हणजे तिकडची अशी म्हणजे प्रत्येक ह्याच्यात ना.
हा हा, म्हणजे आमच्या मालकीमध्ये आम्ही बांधलेत आणि आमचं प्रॉपर ते गाव आहे.
हा काय?
हा.
आणि मग इकडून मग इथं मग शाळा बिळा तुमची कुठे आहे मग? मराठी शाळा पोरांची?
मराठी शाळा इथं चौथीपर्यंत आहे.
हा
तिथून मग टाके देवगावमध्ये 10वीपर्यंत.
हा, ओके. आणि इकडं पुढं अजून कुठे पाडे आहेत का आदिवासी पाडे?
पुढे हा इथं पुढे सराळवाडी, हरितवाडी.
मग हे तुमची जे हे जी वाडी आहे ही कुठले नाशिक जिल्ह्यात येते का पालघर?
हा, ही नाशिक जिल्ह्यामध्ये.
नाशिक जिल्ह्यात का?
हा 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 हा.
म्हणजे जांभूळवाडी फक्त ती पालघरमध्ये, हे नाशिकमध्ये ना? ओके चालेल. तर आम्ही आहे ना, आम्ही असं ना सुट्टीच्या दिवशी असं कुठं काही असेल ना, तर आम्ही असं दुर्गम भागामध्ये जाऊन तिथं जी काही मुलं असतील किंवा आता त्यांना काही असं खाऊ वाटप करायचं किंवा काय असं करतो.
आपला चालेल.
तर त्याच्यामुळे ना आता मग निघालो तर विगावच्या तिकडनं असं आलो, जांभूळवाडीमध्ये गेलो.
हा हा, विगाव आपला ते याच्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये जात.
कोडळ आपले हा ठाणे जिल्ह्यामध्ये येतो तो.
हा,
तिकडून मग आता पुढं
आता हे तुम्ही आले इथून ना, हे येल्याची मेटी ही याच्यातले 10-15 घर आपले नाशिक जिल्ह्यामध्ये येतात, बाकीचे ठाणे जिल्ह्यामध्ये जातात.
हा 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 ठाणे जिल्ह्यात बाउंड्री हे झालेली.
बाउंड्री, हा बाउंड्री आहे डायरेक्ट <laughs> असं आहे.
चालेल, आता जातो आम्ही.
चला ना, पाणी बिणी घ्यायचं.
नाही नका नका, आता पुढं ना पुढं बघू पुढचे गावं कुठली असतील ना तिथे.
हा, पुढे आता ही हरितवाडी लागल, मग नंतर सराळवाडी लागल, मग टाके देवगाव आणि आमले देवगाव आहे ना तिथं 10वीपर्यंत शाळा आहे.
हा ओके. हा शाळा आहे का? ओके चालेल, धन्यवाद. चला चला. घरा किती तिथं?
इकडे ये. मला सांगते इकडे.
ना सुनील जायला सांग. इकडे ये ना,
शाळेत शाळेत जाते का तू? कितवीला? चौथीला आहे का? शाळेत किती म्हणजे तुमच्या गावाची शाळा कुठं?
इकडे ये ना.
त्या साईड त्या गावात आहे काय?
वरती नाही का ये रस्त्यावर?
तिथं आहे का? नाही, ह्या जो गाव आहे, गावाचं नाव काय आहे?
ये या या ना बोलाय.
गावाचं नाव काय तुमचं?
गाळवाडी, गाळवाडी,
हा, गाळवाडी. हे नाशिक जिल्ह्यात येतं का?
हायची वाडी, सरळवाडी, नाशिक.
हा ना.
नाशिक जिल्ह्यात काय? मग तिथं इथं तुम्हाला मग जवळ म्हणजे असा रोजगारासाठी कुठला जवळचा हे काय
विषयच नाही, कामधंदाच नाही, विषयच नाही.
काम धंदाच नाही का? हा, तुमच्या हा काय?
कंपनी नाही जवळ, काय नाही, काय नाही, विषयच नाही. असं ये या आमचा तरी काहीतरी जेवण जा थोडा. <laughs> हे की म्हणजे कसं या गावठी या करायचा. ये ना इकडे बसा.
तुला घे. तर मग इथं शाळेमध्ये तर काय किती म्हणजे इथं एक वाड म्हणजे टोटल तिथं एक शाळा आहे का ती मेन रोडला?
हा, तीन वाड्या मिळत तिथे एकच ठिकाणी जायचं.
हा काय? आणि मग इथं तुम्हाला रोजगाराचा कसा काय, जर समजा कामधंद्याचा कसं काय,
रोजगाराचं म्हणजे आता काय, आता शेतीचा काम असला तर मग जायचा.
आणि पाण्याचा कसा काय, म्हणजे पाणी
पाण्याचं म्हणजे आता काही जवळ कधी येतच
पाणी आम्हाला दुष्काळ आहे.
दुष्काळ आहे ना पाण्याचं, मग म्हणजे इथं डॅम बिमचं पाणी कुठलं येतं कसं काय?
ना, कधी नाही येत. डॅम म्हणजे इथे नाही का टाक्याच्या वरती ते तलाव, त्याचा पाणी येतं.
हा हा हा, तिथलं काय?
ते कधी आला तर आला, मग विषयच नाही.
ते आमचं आम्हाला पाणी नाही येत.
पाणी येत नाही कधी. अरे हे टाकी बांध आहे बा, इथे घेतली हा वरती असं.
हा
आम्हाला वाट विहीर आहे, ते आटली का पाणी कापला.
हा, हे शेती बाई आहे अंगणवाडी
वाटे आपशेला पाणी नाही आम्हाला.
हा काय? अंगणवाडीत किती मुलं आहेत?
मी त्या वाडीला आहे.
त्या वाडीला आहेत काय?
सरळवाडी.
अंगणवाडीमध्ये टोटल तरी पण किती पोरा?
आमचे 29.
हा, 29 का?
हो,
आणि मग जर समजा कामाला जर जायचं असेल तर मग जवळ कुठं तुम्हाला इथं घोटी, nashik, igatpuri असं काय?
इथं नाही ना गोटी नाशिक, तर मग इकडे जायचं तर मग मुंबई.
मुंबईला.
पहाटे 6 वाजता गाडी जाते, मग त्या मुला डबा करायचा आणि निघून जायचा.
हा काय?
ह्या लोकांना काहीच काम धंदा
काय म्हणजे आता कामाचा
नाही का?
काम धंदा नाही.
म्हणजे जवळ काहीच नाही.
नाही का?
फक्त शेती काम असला तर मग तुम्हाला सांगायचा
शेती काम असलं तर हा काय?
फक्त पावसाचे शेती काम,
चला बा एक दिवस 2 दिवस असा
हा
तिडून आराम, काहीच धंदा नाही.
विषयच नाही ना.
दीदी बारके पोरांना जमा करते ना बिस्किट वाटवून. तुला बारकी पोरं आणला ती बघ तिकडे त्यांना घेऊन ये इकडं.
मंगल या.
पहिलवान जा.
ये, तुझं नाव काय?
आकाश.
शाळेत कितवीला?
दुसरीला.
अभ्यास करतो का?
हा.
दात मस्त आहेत पण.
<laughs>
घे.
ये दीदी,
दीपा ये लवकर.
जा जा.
ये ये. दीपा, दीपा का ती दीपा.
ती.
आणि तुझं नाव काय?
शायली.
अरे बापरे, शाळेत कितीला?
पहिलीला.
पहिलीला का?
पहिली का दुसरी?
हा.
नाही जात का? मग तू जाते का? घे, तुझं नाव काय आणि तू शाळेत कितवीला?
केली विचार.
पहिलीला का? अरे बापरे, का अभ्यास करते का? जा, अजून मैत्रिणी कोणी असतील त्यांना घेऊन ये जा. नाव काय? नाव काय तुझा?
नाव सांग.
नाव
नाव.
जाऊ दे, नाव गाव गेला खड्ड्यात. बिस्किट काय आता काम कर. तुझं नाव काय? शाळेत जाते का? कितवीला? अभ्यास करते का? रोज जाते ना शाळेत? रोज जाता, अभ्यास करता? हा चालेल.
त्या आश्रममध्ये.
हा काय तुझं नाव काय? अरे बापरे, तू शाळेत कितवीला जातो का?
त्याला विचार कुठं राहतो, कुठं राहतो म्हणा.
बालवाडीत का? आणि तू राहतो कुठं? राहतोस कुठं?
नाशिक.
हा, घर क्रमांक, ग्रामपंचायत.
नाशिक.
घे. तुझं नाव काय? विनायक का? मस्त घे, बटना बिटना उघडी ठेवून, बटना तुटल्यातच ना, उघडी नाही ठेवली. तुला पण शर्ट, नवीन शर्ट आणला तर घालशील का? नवीन शर्ट दिला तर घालशील ना? बघू पुढच्या टायमाला येईन तेव्हा कपडे घेऊन ये. शाळेत कितीला?
दुसरी.
तिसरीला जातो. रोज जातो का शाळेत? अभ्यास करतो का?
नाही जातो जातो.
लिहिता वाचता येतो का? येतो ना? ABCD येते का?
त्याला सांगा म्हणा, नाव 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 काढून दाखव.
नाव काढून दाखव, वहीमध्ये लिहून दाखव, नंतर दाखव मला. जा. ये दीदी, तू शाळेत कितीला?
दुसरी.
दुसरीला का? तिथं कुठे, इथंच ना शाळेत? नाव काय?
मी त्र्यंबकला आहे.
हा काय?
तिथे तेच आहे पुन्हा तुला.
हा तेच ना, काय
हा ना.
दर दादा घे. कितवीला शाळेत?
पहिली.
पहिलीला का? जातो ना रोज? अभ्यास करतो का? हो.
पाहुणा.
पाहुणा होतो. ये.
चला चला चला.
कितवीला शाळेत?
काय आली तेवढी
पाचवीला का? जाते का रोज? जाते ना शाळेत? अभ्यास करते ना? लिहिता वाचता येतो का? इंग्लिश ABCD येते ना? येते ना? जा, तुला घे, दीदीला घे, दीदी घे.
माझी
तर मित्रांनो, आपण सकाळी विगाव मार्गाने कसारा घाटातून जेव्हा पुढे आलो, पुढे आल्यानंतर वैतरणा, मध्य वैतरणा डॅमच्या पुढे आल्यानंतर खोडाळा साईडला आपण गेलो होतो. आणि तिकडे गेल्यानंतर तिकडे आपल्याला पहिल्यांदा एक जांभूळवाडी म्हणून एक आदिवासी पाडा, आपण त्या पाड्यामध्ये गेलो होतो. त्या पाड्यामध्ये आपण तेथील मुलांना भेटलो आणि तिथे एक आजोबा भेटले. त्या आजोबांना जवळजवळ 1 ते 2 वर्षापासून पूर्णपणे डोळ्यातून दिसणं बंद झाले. तर त्यांची आपण चौकशी केली आणि त्यांच्यासाठी कुठेतरी एक त्यांचं जर ऑपरेशन होत असेल तर त्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. तर त्यांना आपण तसं आपण त्यांच्याशी बोलणं केलेलं आहे. तर आणि तिथे देखील आपण हे केलं तर तिथे त्या लोकांना पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि ते मुलांना पण शाळेत जाण्यासाठी जवळजवळ 2 ते 3 किलोमीटर अंतर चालत जावं लागतं. आणि तिकडनंतर आपण निघाल्यानंतर पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर तिथं लोणवाडी म्हणून एक गाव होतं. ते गावातील मुलं रस्त्यावर मुलं खेळत होती. त्या मुलांना आपण खाऊ दिला आणि तिकडनं पुढे गेल्यानंतर आपल्याला गाळवाडी म्हणून एक गाव होतं, त्या गावामध्ये गेलो. तेथील ग्रामस्थांच्याशी बोललो, तेथील मुलांना आपण तिथे पण खाऊ वाटप केला आणि त्या मुलांची आपण चौकशी केली तर तिथे देखील त्या मुलांना रोजच्या वापरण्यासाठी कपड्यांची गरज आहे आणि ते आपण त्यांना तसं त्यांच्याशी आपण चौकशी केली आणि त्यांना आपण कपडे वाटप करणार आहोत. तर आज आपण आजच्या ज्या प्रवासामध्ये आपण जवळजवळ 3 गावांमध्ये आपण व्हिजिट दिली आणि तेथील परिस्थिती जाणून घेतली. तर मित्रांनो, मी हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य कारण हेच की आपण देखील असे जेव्हा आपल्या दुर्गम भागांमध्ये कधी आपण असा आजूबाजूला आपल्या परिसरामध्ये जावं, जेणेकरून तेथील परिस्थिती आपल्याला समजेल आणि जर कोणी गरजू मुलं असतील त्या मुलांना आपण मदत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण की मित्रांनो, आपण आपल्या फॅमिलीसाठी आपण वेळ देतो, आपण पर्सनल आपल्या याच्यासाठी आपण फिरतोय, पण जेव्हा अशा दुर्गम भागात आपण जेव्हा जातोय का ते लोक काय प्रॉब्लेम फेस करतात, तिथे लोकांना काय कष्ट करावे लागतात त्याची आपल्याला तिथे गेल्यानंतरच जाणीव होते. आणि आजचा आपला हा प्रवास खूपच सुंदर झाला आणि आज खरोखर मला खूप चांगलं वाटलं की अशा आदिवासी पाड्यांमध्ये मला जायला मिळालं आणि त्या मुलांना मी त्या मुलांसोबत बोललो, त्यांना मी खाऊ वाटप केला. तर चला मग आता आपला हा व्हिडिओचा शेवट करण्याची वेळ आलेली आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जर कोणाला अशा दुर्गम भागात मदत करायची इच्छा असेल तर ते माझ्यापर्यंत पोहोचतील आणि मी त्यांना या गावांपर्यंत घेऊन जाईल. तर चला मग, आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Bye bye.